पैठण तहसील कार्यालयात जप्त करण्यात आलेले दोन वाळूची वाहने सोडण्यासाठी तहसीलदार सारंग चव्हाण यांच्या खाजगी पंटरला 1,10,000 रुपयांची लाच स्वीकारताना पैठण तालुक्यातील हिरडपुरी शिवारात अहिल्यानगरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडले.
ही कारवाई सुरू असताना तहसीलदार सारंग चव्हाण घटनास्थळी उपस्थित नव्हते, मात्र त्यांचा खाजगी पंटर लाच घेताना पकडला गेलाय. मी ही रक्कम तहसीलदार यांच्या सांगण्यावरून घेतली असा जबाब दिल्याने सारंग चव्हाण यांना आरोपी करण्यात आला आहे. या संदर्भात स्वप्नील सुरेश तांबे यांच्या फिर्यादीवरून पैठण पोलीस ठाण्यात तहसीलदार सारंग भिकूसिंग चव्हाण, महसूल सहाय्यक वर्ग 3 हरीश शिंदे आणि खाजगी पंटर सलीम करीम शेख यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून तहसीलदार सारंग चव्हाण आणि सलीम शेख यांना ताब्यात घेण्यात आलंय. पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण यांचे तहसील कार्यालयातील काम करणारा खाजगी इसम कलीम करीम शेख यांनी फिर्यादी स्वप्नील सुरेश तांबे यांच्या तहसील कार्यालयात जप्त करण्यात आलेल्या दोन वाळूची वाहतूक करणारी वाहने सोडण्यासाठी तहसीलदार सारंग चव्हाण यांच्यासाठी 1,10,000 रुपयांची मागणी केली होती. ही लाचेची रक्कम सलीम शेख याने फिर्यादीच्या हिरडपुरी येथील गाळ्यात सोमवारी स्वीकारली. यावेळी अहिल्यानगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सलीमला ताब्यात घेतलंय. दरम्यान महसूल सहाय्यक हरीश शिंदे यांनी 18 फेब्रुवारी रोजी फिर्यादीच्या जप्त करण्यात आलेल्या वाहनातील वाळू त्याच्या घरी टाकण्यास सांगितल्याने फिर्यादीकडे वस्तूच्या स्वरूपात लाचेची मागणी करण्यात आली. यावरून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने या तिघांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.